नमस्कार. जांघेमध्ये बालकाच्या सूज येणं म्हणजे मुलगा असो अथवा मुलगी, दोघांमध्ये सुद्धा जांघेमध्ये सूज येण्याचा प्रकार लहान बालकांमध्ये कॉमन प्रॉब्लेम असतो. आणि आपल्या बालकाला जर जांघेमध्ये किंवा अंडकोशावरती जर कुठल्याही प्रकारची सूज आपल्याला दिसत असेल तर आपण ताबडतोब जवळच्या पेडियाट्रिक सर्जनचा सल्ला घेणं आवश्यक असतं. कारण पुष्कळदा लहान मुलांमध्ये हा एक हर्नियाचा प्रकार असू शकतो आणि जर तो हर्नियाचा प्रकार असेल तर त्यामध्ये लवकरात लवकर शस्त्रक्रिया करून घेणं बाळाच्या दृष्टीने सुरक्षित असतं आणि त्याला पुढचे कॉम्प्लिकेशन अवॉइड करण्यासाठी सुद्धा सोयीचं असतं. अर्थात प्रत्येकच जांघेतली सूज ही हर्नियाचा प्रकार नसतो. कधीकधी एन्सिस्टेड हायड्रोसील, इन्फंटाईल हायड्रोसील किंवा अंडकोशाभोवती पाणी जमावण्याचे विविध जे प्रकार असतात त्यांचं प्रेझेंटेशनसुद्धा अशा प्रकारे होऊ शकतं. कधीकधी अंडकोश योग्य जागी नसणं किंवा अंडकोश रिट्रॅक्टाईल असणं अशा प्रकारच्या आजारांमध्ये सुद्धा जांघेतल्या सुजेच्या प्रेझेंटेशनमध्ये दिसून येतात. तर अशा प्रकारचा कसलाही प्रॉब्लेम जर तुम्हाला तुमच्या बालकामध्ये दिसत असेल किंवा तुम्हाला अशी शंका वाटत असेल तर आपण ताबडतोब जवळच्या पेडियाट्रिक सर्जनचा सल्ला घेऊन त्यांच्या मार्गदर्शनानुसार पुढील कारवाई करणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.